87NPS News Nashik चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. 50 वर्षानंतर भरला शाळेचा वर्ग. स्वामी विवेकानंद विद्यामंदिर दापोडी या शाळेतील माजी विद्यार्थी सन 1978-89 या सालामधील 10वीच्या वर्गातील विद्यार्थ्यांच्या 1 जूनच्या वाढदिवसानिमित्ताने जुन्या मित्रांच्या परत एकदा वर्ग भरला होता. एकूण 22 मित्र या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. काही मित्र सेवानिवृत्तीनंतर आपले आयुष्य सुखसमाधानानं जगत असताना मैत्रीचा ओलावा निर्माण करण्यासाठी या सभेमध्ये उपस्थित होते. असे म्हणतात की शाळेतील मैत्री ही एकदम घट्ट व प्रेरणादायी असते. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता की एकमेकांची खुशाली जाणून घेणे, सुख दुःख जाणून घेणे व गप्पा गोष्टी, हास्य विनोद याच्याद्वारे जुन्या आठवणींना उजाळा देणे. यावेळी एकूण 11 जणांचे वाढदिवस साजरे करण्यात आले. टोपी, श्रीफळ व शाल देऊन मित्रांचे अभिष्ट चिंतन केले व यानंतर केक कापला. यानंतर सँडविच, गरम गरम भजी व चहाचा आस्वाद घेतला. सर्व मित्र एकत्र भेटल्याने काहींनी शाळेच्या आठवणींना उजाळा दिला तर एकमेकांच्या फिरक्या घेतल्या. कार्यक्रमाची प्रस्तावना श्री रमेश मुसुडगे यांनी केली तर गौतम डोळस, पांडुरंग भोरे यांनी आपले विचार मांडले. यानंतर सर्वांनी महिन्यातून किमान एकदा तरी एकत्र येऊन मनसोक्त गप्पा गोष्टी कराव्यात, आपली सुख दुःख सांगून आपलं मन मोकळं करावे असे ठरवण्यात आले. श्री राजेंद्र काटे यांनी सर्वांचे आभार मानले आणि सर्व मित्र एक मोठा आनंदाची शिदोरी घेऊन आपल्या घराकडे परतले. शाळा स्वामी विवेकानंद विद्यामंदिर दापोडी, जिल्हा पुणे. 7NPS News प्रतिनिधी पत्रकार रमेश आनंद मुसुडगे, पुणे.